बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो अहो माया माहेर गोटा भर गाई, माह्या माहेरात गोटा भर गाई, इथे ताकाचं पाणी नाही, इथे ताकाचं पाणी नाही. बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो बाई माया माहेरी नोकर साथ, बाई माया माहेरी नोकर सात, इथे भांडे घासून दुखले हात, इथे भांडे घासून दुखले हात. न बाई माझ्या माहेरी सुखाची सावली न बाई माझ्या माहेरी सुखाची सावली, मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो बाई माया माहेरी गळभर मोती, बाई माया माहेरी गळभर मोती, इथे लंकेची मी पार्वती, इथे लंकेची मी पार्वती. बाई माया माहेरी सुखाची सावली न बाई माया माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो बाई माया माहेरी पूर्णाचा थाट, बाई माया माहेरी पूर्णाचा थाट, इथे रोजच भाकरीचा घाट, इथे रोजच भाकरीचा घाट. न बाई माया माहेरी सुखाची सावली न बाई माया माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो बाई माया माहेरी एसी चार, अहो बाई माया माहेरी एसी चार न बाई माया माहेरी एसी चार, इथे गरमी न मी बेजार, इथे गरमी न मी बेजार. न बाई माया माहेरी सुखाची सावली न बाई माया माहेरी सुखाची सावली न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली. हो बाई माया माहेरी नदी कालवे, बाई माया माहेरी नदी कालवे तलाव बाई. अव बाई माया माहेरी नदी कालवे तलाव बाई. इथे आंघोळीला पाण्याचा पत्ता नाही, इथे आंघोळीला पाण्याचा पत्ता नाही. न बाई माह्या माहेरी सुखाची सावली, न बाई माह्या माहेरी सुखाची सावली. न मी तर सासरी कामाला कावली, न मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली, मी तर सासरी कामाला कावली.